एक नवीन पिकाविषयी, नवीन पीक यासाठी मी म्हणतो की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राजम्याचं पीक हे सहसा घेतलं जात नाही. काय भागामध्ये त्याला घेवडा पण म्हणतात. साधारणतः सातारा जिल्ह्यामध्ये याचं फार मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. आता अलीकडच्या काळामध्ये काही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये म्हणजे धाराशिवमध्ये आणि बीडमधले शेतकरी पण घेवडा घ्यायला लागलेत, परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मी पहिल्या वेळेस घेवडा पाहतोय. आणि हा जो राजमा आहे हा कृषीभूषण दीपक चव्हाण यांनी लावलेला आहे आणि ही त्यांची लागवड जी पद्धत आहे ती अत्यंत नवीन पद्धतीने त्यांनी लागवड केलेली आहे. अशा पद्धतीची घेवडा लागवड किंवा राजमा लागवड सहसा आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु त्यांचे जे मित्र आहेत सातारा जिल्ह्यातील, त्यांच्या सल्ल्यामुळं त्यांनी हे राजम्याचं पीक नवीन पद्धतीने त्यांनी लावलेलं आहे. ही नवीन पद्धत कशी आहे हे जाणून घेणं फार रोचक गोष्ट आहे. तर आता तुम्हाला ही सर्व जी माझ्या बाजूला दिसतोय तो राजमा दिसतोय, परंतु मुख्य पीक हे राजमा नाही इथलं. या हिरव्या पाल्याच्या खाली अद्रकीचं पीक आहे आणि अद्रकीचं जे हे 9 महिन्याचं पीक आहे आणि राजमाचं साधारणतः 3 महिन्याचं पीक आहे. तर ही अद्रकची जे पीक आहे ते शेवटी शेवटी काय होतात की ज्यावेळेस ते काढणीकडे झुकू लागतं तेव्हा त्याचा पाला पिवळा पडतो आणि नंतर वाळतो. ही जी नवीन लागवड पद्धत आहे याला Relay Cropping system म्हणतो. Relay Cropping system म्हणजे मराठीमध्ये साखळी पीक लागवड पद्धत, साखळी पीक लागवड पद्धत. तर ते कशी घेतलेली रिले पद्धत ती आता आपण जाणून घेऊया. आता हा 2 बेडमधलं जे अंतर आहे अद्रकचं ते आहे 5 फुटाचं आणि एका बेडवर त्यांनी 2 ओळीमध्ये अद्रक पीक घेतलेलं आहे. आणि हे अद्रक पिकाचे साधारणतः हे आता पाला झाकून गेल्यामुळे, वाळून गेल्यामुळं तुम्हाला तो दिसून येत नाही, परंतु ज्यावेळेस त्यांचा पाला सुकू लागला म्हणजे साधारणतः डिसेंबरमध्ये, बरोबर आहे?
हो.
डिसेंबरमध्ये त्यांनी ज्यावेळेस पाला सुकू लागला त्यावेळेस त्यांनी एका बेडवर साधारणतः 5 ओळी ह्या राजम्याचे टोकन पद्धतीने घेतलेले आहे आणि 2 रोपामधलं अंतर त्यांनी 6 इंच ठेवलेलं आहे. म्हणजे ह्या झाडापासून ह्या झाडापर्यंतचं जे अंतर आहे त्यांनी 6 इंच घेतलेलं आहे आणि इकडं पण असे उभी रोप टू रोप म्हणजे प्लांट टू प्लांट पण 6 इंच घेतलेला आहे. आपण पाहू शकता ही अद्रक मॅच्युअर झालेली आहे, म्हणजे काढणीला आलेली आहे, परंतु आता सगळा पाला सुकून गेल्यामुळे त्याचा ते आपल्याला दिसत नाही, फक्त आपल्याला राजमा दिसतोय. आणि याला Relay Cropping कशामुळे म्हटलं जातं किंवा साखळी पीक पद्धती कशामुळे म्हटलं जातं, तर यांनी या पिकासाठी कुठलाच असा वेगळा खर्च केलेला नाही, कुठलीही मशागत त्याला करावी लागलेली नाही. फक्त त्यांचा खर्च फक्त बियाणाचा आणि तो टोकन करण्याचा आलेला आहे. आणि जे मुख्य पीक आहे त्या पिकाचा बेड, त्याचेच अन्नद्रव्य, त्याचंच पाणी याच्यावरच हे पीक येत आहे. आणि साधारणतः मुख्य पीक काढायच्या अगोदरच हे पीक निघून जातं, त्यामुळे त्याला Relay Cropping किंवा साखळी पीक पद्धती असं म्हटलं जातं. एका एकरामध्ये त्यांनी टोकन करण्यासाठी 30 किलो राजमा लागलेला आहे. आणि आमच्या म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अद्रकीचं पीक आहे. बरेच शेतकरी एखाद्या वेळेस त्यांना मक्याचं पीक घेतात, पण मक्यामुळं उत्पादन अद्रकचं घटतं असा अनेक शेतकऱ्याचा अनुभव आहे, त्यामुळे ते तसाच बेड ठेवतात. परंतु ही नवीन पीक पद्धती दीपक चव्हाण यांनी रुजवल्यामुळं त्यांचे जे मित्र साताऱ्यामध्ये आहेत त्यांनी गेल्या 5-6 वर्षापासून हे अशा पद्धतीचा राजमा अद्रकवर घेतात, अद्रकच्या बेडवर घेतात आणि त्यांना चांगले पैसे होतात. आता ह्या राजम्याचं साधारणतः 10 ते 12 क्विंटल वाळलेलं बी म्हणजे राजमा त्यांना मिळणार आहे. आणि सध्याचे जे भाव आहेत म्हणजे 8,500 ते 9,000 रुपये क्विंटलचे भाव आहेत. म्हणजे 10 क्विंटल जर तुमचा राजमा जर निघाला तर साधारणतः 1 लाखापर्यंतचे पैसे होतात त्यांना, 90 ते 1 लाख रुपये. आणि या 90 ते 1 लाख एकरी जर मिळत असतील तर ही अद्रक लागवडीसाठी फार मोठा खर्च येतो, तो बराचसा त्यातून कमी होऊ शकतो. आणि दुसरा फायदा असा आहे की हे राजमा लावल्यामुळं एक इथलं जे वातावरण आहे ते थंड राहिलेलं आहे आणि त्यामुळं अद्रकचा जो पाला आहे तो एरवी तो कुजत नाही, नुसता वाळून जातो, तो पूर्ण कुजून त्याचं खत झालेला आहे. आणि त्यानंतर ह्याचा पाला पण इथंच पडणार आहे राजम्याचा, आणि त्याचं पण खत बनणार आहे. म्हणजे एकदम उत्कृष्ट अशी आल्यामध्ये रिले पद्धत जर तुम्ही राजम्याची घेतली तर निश्चित तुमच्या पिकाची म्हणजे पिकापासून म्हणजे राजम्यापासून तुम्हाला पैसे मिळणारच आहेत, परंतु तुमच्या जमिनीची जी प्रत आहे, सुपीकता आहे, ते निश्चित वाढण्यास मदत होणार आहे. तर मला आनंद होतोय की या नवीन पीक पद्धतीचा एक नाविन्यपूर्ण पद्धतीनं दीपक चव्हाण यांनी, कृषीभूषण दीपक चव्हाण यांनी अवलंब केलेला आहे. अशाच आता अद्रकचं जे पीक आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, फार मोठ्या प्रमाणात अद्रकचं पीक आहे. आणि त्यांनी जर ह्या राजमा जर आंतरपीक म्हणून जर त्यांनी Relay Cropping म्हणून जर घेतलं किंवा साखळी पीक पद्धती म्हणून जर घेतलं तर निश्चित त्यांना पैसे चांगले होणार आहेत. जमिनीची जी सुपीकता आहे ती पण वाढण्यास मदत होणार आहे. कुठलाही वेगळा खर्च न करता त्यांना हे राजम्याचं पीक त्यांच्या पदरामध्ये पडणार आहे. धन्यवाद.